आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या तिरंगा जनसंवाद यात्रा रॅलीचे लिंगदेव ग्रामस्थांकडून जंगी स्वागत. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी गेल्या चार दिवसापासून अकोले मतदारसंघात तिरंगा जनसंवाद यात्रा चालू केलेली आहे. या यात्रेनिमित्त आपल्या मतदारसंघात आपल्या मायबाप जनतेशी पंधरा ऑगस्ट निमित्ताने संवाद साधत आपल्या देशासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांचे महत्त्व पटवून देत आपला भारत देश कसा स्वतंत्र झाला याचे सखोल मार्गदर्शन या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने करत आहेत. आज जनसंवाद यात्रेचा चौथा दिवस सकाळी नऊ वाजता चास येथून सुरू होऊन लहित बुद्रुकवरून लिंगदेव येथे पोहोचली. या जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने लिंगदेव गावात लिंगेश्वर आदर्श विद्यालय लिंगदेव शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी थाटामाटात आमदार साहेबांचे लेझिम ढोल पथकाने स्वागत केलं व महिला भगिनींनी राखी बांधत आशीर्वाद दिला. ही तिरंगा यात्रा लिंगदेव गावाला प्रदक्षिणा घालत भगवान लिंगेश्वराच्या सभा मंडपामध्ये पार पडली. यावेळी लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष डी बी फापाळे सर, लिंगदेव गावचे विद्यमान ग्रामपंचायत सरपंच अमित घोमल, सामाजिक कार्यकर्ते विनय सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष शरद चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर मनोज मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस सचिन नरवडे, अकोले तालुका विधानसभा अध्यक्ष सुधीर शेळके, युवक तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, युवक कार्याध्यक्ष हरिभाऊ फाफाळे, शहराध्यक्ष विनायक धुमाळ, खज खजिनदार अंकुश वैद्य, संतोष नाईकवाडे, लिंगदेव ग्रामपंचायत सदस्य कल्पना फापाळे, रामकृष्ण कानवडे, सदाशिव कानवडे, सोशल मीडिया प्रमुख ऋषी कानवडे, जानकीराम हाडवळे, लिंगेश्वर आदर्श विद्यालय मुख्याध्यापक गोपीनाथ हाडवळे, पत्रकार बाळासाहेब कानवडे, भाऊसाहेब हाडवळे, मंजुळा फापाळे, एकनाथ भाईक सर, राधाकिसन घुले, एकनाथ कोरडे, मारुती कानवडे, कारभारी जाधव, ग्रामपंचायत सदस्य बजरंग ढोकरे, भाऊसाहेब फापाळे, अजित फापाळे, वारकरी सेल शांताराम महाराज फापाळे, गणपत फापाळे, सागर कानवडे, बन्सी कानवडे, युवराज कोरडे, सुदर्शन गोडसे, संदीप कानवडे, बाबाजी धुमाळ, संजय कानवडे, जगदीश आढाव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेश फापाळे, गोकुळ गोडसे, गंगाराम फापाळे, गंगाराम कानवडे, केरू पवार, सिंधुबाई पवार, राधाबाई कानवडे, लहानबाई कोल्हाळ, चित्रा फापाळे, महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष डी बी फापाळे सर, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष हरिभाऊ फापाळे, सामाजिक कार्यकर्ते विनय सावंत, आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर प्रास्ताविक रामकृष्ण कानवडे यांनी केले, तर आभार भाऊसाहेब हाडवळे यांनी मानले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
भारत माता की जय. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या भारताच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या निमित्तानं मुळा नदीचं मला माहिती आहे पाण्याचा प्रश्न आहे, तिथं पाणी वाढवावं लागणार आहे, ह्या वेळेला अडचण आली, हे सगळं त्या प्रश्न सोडवायची ही माझीच जबाबदारी आहे. जोपर्यंत मी आमदार नव्हतो तेव्हा म्हणायचे यांनी चाळीस वर्ष काय केलं, यांनी काय केलं. खरं तर मी भाग्यवान आहे असं म्हणता म्हणता देवानं इतकं दिलं मला की आतापर्यंत एकाही आमदाराने एवढा निधी आणला नाही एवढा मी निधी आणला. बऱ्याच वेळा मी असा चिंता घेतो, अरे खरंच चोवीस चोवीस कोटी चोवीस कोटी असं समजा ना, तुमचं लेकरू तिथे नोकरीला आहे, कारण माझ्या तालुक्याला पैसा पाहिजे, निधी पाहिजे. तत्व घेऊन बसलो असतो. विनयजी आहे तीन दिवस चार दिवस जनता दरबारात, आता तीस चाळीस गाव झाले. लोक निधी सोडून काही सांगतही नाही, निधी सोडून काही मागतही नाही. अपेक्षा पुरवली पाहिजे. कसं राहतं सर, आपल्याला ज्या ठेचा लागल्यात ना ते आपण आपल्या पुढच्या पिढीला लागू देत नाही. तसंच आहे हे पण. तुम्ही सगळ्यांनी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली. आपण खऱ्या संवादाला मी तुमच्याशी सुरुवात करतो. सर, तुमच्या विद्यार्थ्यांनी माझं जे स्वागत केलं मनापासून धन्यवाद. तिरंग्याबरोबर तुमच्या शाळेला तुम्हाला सलाम. स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पण या स्वातंत्र्य कसं भेटलं थोडा वेळ ना आपल्या हे सांगायला आलो. आणि शेवटला जाता जाता देशभक्ती सांगतो आणि थांबतो. देशभक्ती म्हणजे काय मित्र? त्या वार्ताहरांनी त्यांचं योग्य काम करावं, शिक्षकांनी त्यांचं शिकवायचं ज्ञानदानाचं पवित्र काम नीट करावं, विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, पोलीस अधिकाऱ्यांनी हप्ते घेऊन चांगलं काम करावं, शेतकऱ्यांनी शेतीचं काम चांगलं करावं, पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांचं काम नीट करावं. हेच आहे, ज्यानं त्यानं जबाबदारीनं काम करावं, आळशी बनू नये, लोकांना त्रास देऊ नये, हीच देशभक्ती. याच्या पलीकडे प्रत्येकानं जाऊन सीमेवर लढलं पाहिजे असं काही नाही. हेच सांगायला तुम्हाला उद्या स्वातंत्र्य दिन आहे अठ्ठ्याहत्तरावा. तुम्हाला मनापासून मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. हा स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि भारत एकदा महासत्ता हो, आणि ती महासत्ता करण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. त्यासाठी एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया.
भारत देशावरती आपण प्रेम करू, महाराष्ट्रावर प्रेम करू, गावावर प्रेम करू. नुसतं गावावर प्रेम करून चालणार नाही, तर माणसांवर प्रेम करा, या डोंगरांवर प्रेम करा. पोल्युशन वाढतंय. गेल्या वर्षी गेल्या वर्षी ह्याच वर्षी पंचेचाळीसला टेम्परेचर गेलं, थोडीशी झाडं लावा, नाही तर काही दिवसानं आमच्या मावल्या, आमच्या बहिणी पापड पत्र्यावर भाजतील, त्याच्यानंतर आपणही भाजणार आहे, लक्षात ठेवू नका, ठेवा ठेवा आणि पर्यावरणाचं संरक्षण करा. हेच सांगायला तुम्हाला आलो. परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. शांती भंग करणार मी तर शहाणी सुटकी माणूस आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे. आम्ही लहान लहान होतो, चौथीला मी साकीरवाडीला शाळेला होतो. आम्ही काय करायचो, आदल्या दिवशी तांब्याचा तो तांब्या असायचा, तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये इंगळ टाकायची किंवा कोळशे करायचे, कोळशे नाही इंगळ चूल घेऊन जायची आणि मग त्याची इस्त्री करायची.
Aawaj Sahyadricha करिता हरिभाऊ फाफाळे, लिंगदेव.